नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव Subham Anwade आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आशा करतो तुम्ही सर्व ठीक असणार. तर मित्रांनो, जे न्यायालयीन भरती सुरू आहे शिपाई, त्याच्याबाबत तुम्हाला मी थोडी माहिती देणार आहे. मित्रांनो, आताच तुमची नोटिफिकेशन आली आहे की जे काही 1 ते 5 तारखेपर्यंत तुम्हाला तुमची ॲडमिट कार्ड आणि तुमचे हॉल तिकीट तिथं सबमिट करायची आहे. तुमची व्हेरिफिकेशन होते तिथे न्यायालयात तुम्हाला, तर तुम्हाला जायचं आहे 1 ते 5 तारखेपर्यंत या ऑगस्ट महिन्याच्या. आणि त्याच्यानंतर तुमच्या टाईमटेबलनुसार प्रत्येक जिल्ह्याचे अलग अलग टाईमटेबल आहेत, त्याच्यानुसार तुमची जे चपल्यता चाचणी आणि स्वच्छता चाचणी ते होणार आहे, क्लिनिंग टेस्ट वगैरे आणि स्किल टेस्ट आणि क्लिनिंग टेस्ट होणार आहे तुमची. त्याच्यानुसार तुम्हाला त्या वेळापत्रकनुसार तुम्हाला तिथे जॉईन व्हायचं आहे. इकडे तिकडं कुठेही लक्ष न देता इकडे मित्रांनो द्या आणि हा टाईम टेबल समजून घ्या मित्रांनो. तुमच्या जे डिस्ट्रिक्ट न्यायालय, तुमचं जे तुम्ही ज्या जिल्ह्यामधून तुम्ही फॉर्म भरला असणार त्या जिल्ह्याच्या तुम्ही वेबसाईटवर जा आणि त्या वेबसाईटवरून जे जिथं तुमचे पिऊनची वगैरे नोटिफिकेशन आली असेल तिथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा आणि म्हणजे तिथे जाऊन तुम्ही बघा की तुमचा काय टाईम टेबल आहे ते. आता तो आला आहे टाईम टेबल, तुम्ही ते बघा मित्रांनो. आणि तुम्हाला त्या शिपाई याच्यामध्ये तुम्हाला सर्वात अगोदर तुमची स्वच्छता चाचणी घेण्यात येईल. स्वच्छता चाचणीमध्ये तुम्हाला जसे रेती, गोटे, माती वगैरे उचलायला लावतील आणि जसे पॉलिथिन वगैरे राहील ते black polythene टाकायचं आणि पेज वगैरे कागद वगैरे राहील ते उचलावं लागणार, black polythene टाकावं लागणार. त्याच्यानंतर तुम्हाला जसे पावडा वगैरे देणार आहेत ते कचरा वगैरे काढायला, पावडा वगैरे घमेला वगैरे उचलायला, म्हणजे नाही का तिथे कचरा वगैरे टाकासाठी आणि तो घमेला धरून उचलायचा. आणि त्याच्यानंतर टोपली वगैरे देईल, झाडू वगैरे देईल झाडायला. हे बाहेरचे कामं आहेत मित्रांनो, हे बाहेरचे 5 मार्काचे आहेत तुमचे. तर इकडे लक्ष द्या मी काय सांगून राहिलो ते मित्रांनो. तर ते तुम्हाला 5 मार्काचे आहेत तुमचे जे हे जे स्वच्छता चाचणी आहे बाहेरची, तर तुम्हाला कचरा वगैरे काढणार आहे आणि झाडाला वगैरे झाडं वगैरे लावायला सांगतील तुम्हाला आणि झाडं वगैरे लावायला सांगतील तुम्हाला. तिथली क्लीन वगैरे पूर्ण ग्राउंड वगैरे जे पावड्यानं साफ करायला सांगतील. त्याच्यानंतर झाडाला पाणी वगैरे देणे आणि पूर्ण तुम्हाला जे न्यायालयीन जे काही सभोवताल जे कचरा आहे, सभोवताली जे काही ग्राउंड वगैरे आहे तिथं जे कचरा वगैरे असतो तिथे ते तुम्हाला साफ करायला लावतील मित्रांनो. तर ते तुमची तयारी ठेवा आणि तुम्ही जे काय आजपर्यंत घरी काम नसेल केलं तरी ते तिथे त्या ग्राउंडवरती आणि त्या न्यायालयामध्ये करावा लागतो, कारण का लागेपर्यंत. आणि मग बाकीचे ते जेव्हा लागल्यानंतर हे कामं नसतात, बाहेरचे कामं नसतात, पण जे आजचे कामं राहतात तेच तुमचे शिपायाचे कामं राहतात. जसे शिपायाचे कामं राहतात मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आजचे कामं करायला लावतात तुम्हाला, जसे की एखादी तुम्हाला रूम देतील, त्या रूममध्ये नाही का तुम्हाला साफसूफ करायला सांगतील तुम्हाला. तर सर्वात अगोदर वरच्या जाळ्या काढायच्या, त्याच्यानंतर फॅन वगैरे पुसायचं, त्याच्यानंतर तिसरी गोष्ट फॅन वगैरे विंडो वगैरे पुसायची, door वगैरे पुसायचं, त्याच्यानंतर chair वगैरे, त्याच्यानंतर table वगैरे पुसायचं. आणि त्याच्यानंतर सर्व त्याच्यानंतर ते सरांचं वगैरे नाही का कॉम्पुटर वगैरे राहते ना जज साहेबाचं, ते वगैरे पुसायचं, क्लिनिंग करायची त्याची. आणि त्याच्यानंतर क्लिनिंग वगैरे केल्यानंतर कटघरा वगैरे जे काही तुम्हाला दिसतील तिथे सामान त्याची व्यवस्थितपणे त्यांची क्लिनिंग वगैरे करायची. आणि त्याच्यानंतर झाडू वगैरे मारायचं आणि एखादी मोप वगैरे राहिला तर मोप मारून द्यायचं. म्हणजे हे तुमची स्वच्छता चाचणी झाली. याच्यावर तुम्हाला बाहेरचे 5 मार्क असतात आणि आतमधले 5 मार्क असतात मित्रांनो. आणि त्याच्यानंतर तुमची कौशल्य चाचणी होईल. कौशल्य चाचणी, चापल्यता चाचणी. चापल्यता चाचणी म्हणजे तुम्ही किती ॲक्टिव्ह आहात, किती ॲक्टिव्ह आहात तुम्ही आणि ॲक्टिव्ह किती आहात तुम्ही, त्याच्यानंतर तुम्ही किती हुशार आहात नाही का, ते तुमची स्किल टेस्ट वे, त्यालाच तुमचे कौशल्यता नाही का, कौशल्यता चाचणी म्हणतात. तुमच्यामध्ये किती हुशार आहात, किती शांततेपणे तुम्ही काम करता, किती इमानदारीने काम करता, किती रिस्पेक्टपणे काम करता ते तुमची, आणि किती मेहनतीने काम करता तुम्ही आणि तुमच्या दिमागाचा किती यूज करता ते तुमचे ते टेस्ट आहे चापल्यता चाचणी म्हणून. तर हे 5 मार्काची असते. तुम्हाला एखादी बस्ता वगैरे देणार, जसे काही खूप सारे फाईल वगैरे देणार ते खूप सारे म्हणजे काही पर्सेंट 4-5 देणार, बुक्स वगैरे देणार, तर ते तुम्हाला बांधावं लागणार आहे. एका रेडवाला कापड वगैरे असते आणि रेडवाला कापड किंवा ब्लॅकवाला कापड असते चौकोनी, ते डाव्या साईडला वगैरे ठेवून, असे चौकोनी साईडला ठेवून मधामध्ये बुक्स वगैरे ठेवून त्याच्यानंतर ते कापड बांधावा लागतो मित्रांनो तुम्हाला, हे पहिलावाला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुकारा वगैरे द्यायला लावतात, 3-4 नावं द्यायला लावतात. जसं एखादी नाव तुम्हाला गुंपलवा, जसं नाव वगैरे तुम्हाला सांगितले की कसा वकिलाला कसा आवाज मारायचा रिस्पेक्टपणे, त्याच्यानंतर एखाद्या जसे हे राहिले गुन्हेगार वगैरे त्यांचं कसा त्यांना कसं बोलवायचं ते वगैरे.
तुम्हाला तिथे सर्व सांगायचं आहे मित्रांनो. म्हणजे ते आवाज मारायचा आहे. जसं आता गुंफलवार राहिला सरनेम, तर गुंफलवार वकील साहेब असा त्या वरांड्यामध्ये संपूर्ण आवाज गेला पाहिजे, असा त्या इथे आपल्याला आवाज मारायचा आहे. जसा गुंफलवार वकील साहेब 3 वेळा मारायचा आहे, गुंफलवार वकील साहेब, गुंफलवार वकील साहेब असा 3 वेळा आवाज मारायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला एखाद्या गुन्हेगारचं नाव वगैरे सांगतील तर ते 3 वेळा तुम्हाला सांगायचं आहे. शरद बांबोडे असं नाव तुम्हाला बोलायचं आहे. अंकित पेशट्टीवार असं तुम्हाला आवाज मारायचा आहे. ते संपूर्ण एकदम जोरसे आवाज मारायचा आहे, कारण का त्या जे काय वरंड्यामध्ये बसून असतात जे काय तिथले, आणि ते तुम्हाला आवाज मारायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला जजच्या जेव्हा तुम्हाला बोलवतील आतमध्ये त्या कोर्टरूममध्ये, तर जजला रिस्पेक्ट करायचा आहे असं खाली मान घेऊन. आणि त्याच्यानंतर ते समोर जसं फाईल वगैरे नेऊन द्यायला सांगितले तर उजव्या साईडकडून फाईल वगैरे नेऊन द्यायची, कारण का डाव्या साईडकडून ठीक नाही वाटत आणि ते फाईल पण क्लिअर त्यांना दिसत नाही, त्याच्यामुळे ते फाईल वगैरे तुम्हाला व्यवस्थितपणे द्यायची आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला का सांगतील, फाईल वगैरे झाला त्याच्यानंतर एखादी फाईल आण म्हणतील रूममधून, तर ते 31 नंबरची तुम्हाला मातोश्री वामनकरची फाईल आण म्हणतील, तर तुम्हाला ते मातोश्री वामनकरची फाईल वगैरे तुम्ही आणून द्याल तरी पण तुमचा 1 मार्क काढतात. काहून तुम्ही तिकडं लक्ष द्या की फॅन वगैरे सुरू आहे का, कोणी जर नसणार तर तो फॅन वगैरे बंद करून दरवाजा लावून त्या रूममधून तुम्हाला यायचं होतं, त्याच्यामुळे तुमचा 1 मार्क काढतील. त्याच्यानंतर एखादी टाचणी वगैरे लावायला लावतील, ते बाहेर निघले राहिली तर 1 मार्क तुमचा काटणार. ते बराबर लक्ष द्यावं लागणार मित्रांनो तुम्हाला. आणि त्याच्यानंतर चापल्यता चाचणीमध्ये स्किल टेस्ट, जसा तुमच्या खाली रूम, सर्वात खाली रूम राहील तिथं तुम्हाला एक वाक्य देणार, जसा मेहनत का फल मीठा होता है, हा वाक्य जाऊन तिसऱ्या मजल्यावर एक व्यक्ती बसून आहे, त्या व्यक्तीचं नाव सांगतील तुम्हाला आणि त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला विचारत जावं लागणार, विचारावं लागणार का मे I come in sir म्हणून तुम्हाला सांगावं लागणार तिथे. आणि मे I come in sir सांगल्यावर माझं पूर्ण नाव सांगावं लागणार, कारण का तुमचं तिथं नाव राहते आणि त्या नावाच्या खाली तुमचं सेंटेन्स राहते, तो सेंटेन्स सांगावा लागणार का मेहनत का फल मीठा होता है, हे तुम्हाला सांगावं लागणार मित्रांनो तिथे. त्याच्यानंतर तिथे एखादी असे तुम्हाला स्किल टेस्ट देतील आणि त्याच्यानंतर तुम्हाला फाईल वगैरे बस्ता बांधावं लागणार, आवाज मारायला लावतील, पुकारा मारायला लावतील, एखादी फाईल ठेवायला लावतील, पिन वगैरे नाही का, आणि लिफाफा वगैरे तुम्हाला बनवायला लागणार आहे. जसं पोस्ट ऑफिसमध्ये लिफाफा वगैरे असतो, तो पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला जसं लिफाफा असतो तसाच तिथे तुम्हाला डॉक्युमेंट्स वगैरे देतील.
डॉक्युमेंट्स वगैरे म्हणजे कैची वगैरे, कैची जसं फेविकॉल वगैरे देणार आहेत, देतील. आणि ते फेविकॉल वगैरे संपूर्ण संपूर्ण तुम्हाला ते इन्स्ट्रुमेंट वगैरे देतील. तर ते त्यांचा तुम्हाला लिफाफा बनवावा लागणार, त्याच्यावर एक मार्क असते. आणि बाकीचे वगैरे बाकीचे आणखी काही तुम्हाला सांगतील कैची वगैरे द्यायसाठी. तर ते जे आपला दोन साईडनं असे पकडतो तो आपल्या साईडकडनं नसणार, त्यांच्या साईडकडं पाहिजे. तिथं तुमचा एक मार्क काढतील ते वगैरे. आणि बुक्स वगैरे काही ठेवायला सांगतील तर जे मोठे बुक्स राहतील ते चौकोनी नाही का, जे मोठे बुक्स राहतील ते ते अगोदर सुरुवातीला ठेवायचे खाली, आणि जे लहान बुक राहतील ते वरती ठेवायचे. असे भरपूर सारे तुम्हाला बुक्स देतील, ते जमा करावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बुक्स वगैरे झाल्यावर कैचीचा वगैरे तुम्हाला सांगतील का कैची कशी वगैरे पकडायची आणि कोणाकडे साईडकडून द्यायची. आणि बुक वगैरे जे उजव्या साईडकडून द्यायचे, म्हणजे जे म्हणजे जे पुस्तक आहे ते तुमच्या साईडकडून बराबर आहे, असे उजव्या साईडकडून बराबर तुम्ही बघता, पण तुमच्या साईडकडून उजवी नाही आली पाहिजे, त्यांच्या साईडकडून बराबर आली पाहिजे. तिथं तुमचा एक मार्क काटतील मित्रांनो. तर इथे तुम्ही लक्ष द्या. त्याच्यानंतर आणखी तुमच्या जवळपास कुठेतरी पुस्तक वगैरे ठेवायला सांगतील. आणि तुम्ही जेव्हा साफसफाई करणार तेव्हा तुम्हाला बघ रे इथे कुठं काही पुस्तक वगैरे ठेवले का संविधानाची वगैरे, तर बघ म्हणतील आणि तुम्हाला तिथे बुक्स वगैरे आणायला लावतील मित्रांनो. तर हे तुमची चपल्यता चाचणी आहे मित्रांनो आणि स्वच्छता चाचणी आहे. तर मित्रांनो खूप सारा व्हिडिओ मोठा होऊन राहिलं तर आणि लांब पण होऊन राहिलं, त्याच्यामुळे मी इथंच थांबवतो मित्रांनो. आणि मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे या. तर एवढंच ठेवा मित्रांनो.